विद्यार्थी मित्रांनो, भाग दुसरा सुरू करण्या अगोदर भाग 1 मध्ये कुठल्या घटकावरती आपण चर्चा केली याविषयी थोडक्यात माहिती घेऊ. भाग 1 मध्ये पोर्तुगीज यांचा वसाहतवाद, पोर्तुगीजांचे भारतात आगमन, पोर्तुगीजांची युद्धनीती, त्यानंतर पोर्तुगीज कातूज, त्यानंतर पोर्तुगीजांच्या भारतातील वसाहती पश्चिम किनाऱ्यावर, त्यानंतर पूर्व किनाऱ्यावर पोर्तुगीज वसाहतींच्या कारभाराची व्यवस्था, त्यानंतर पोर्तुगीजांचे आरमारी सामर्थ्य, त्यानंतर भारत आणि युरोपीय वसाहतवाद यामध्ये पोर्तुगीजांचे असहिष्णु धोरण आणि आज आपण ब्रिटिश यांचे भारतातील वसाहतवाद याविषयी माहिती घेणार आहोत आपण. तर ही माहिती घेत असताना व्यापारी कंपनीची स्थापना ही करण्यात आली. 31 डिसेंबर 1600 रोजी ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना झाली. राणी एलिझाबेथ हिने कंपनीला पूर्वेकडील देशांशी व्यापार करण्याचा परवाना दिलेला आहे. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या स्थापनेचा हेतू काय होता हे थोडक्यात आपण या ठिकाणी पाहतो. यावरती आपल्याला थोडक्यात टिपा द्या अशा प्रकारचा प्रश्न त्या ठिकाणी विचारला जाऊ शकतो. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचा हेतू हा पूर्वेकडील देशांशी व्यापार करणे, व्यापारात नफा मिळवणे, नफ्यातून मसाल्याचे पदार्थ खरेदी करणे आणि हा माल इंग्लंडला नेऊन विकणे व नफा मिळवणे हा होता. तर अशा प्रकारे कंपनीच्या कामाचे स्वरूप, कंपनीच्या स्थापनेचा हेतू, ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या स्थापनेचा हेतू हा प्रामुख्याने आपल्याला होत आहे दिसून येते. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, भारतात वखारी स्थापन करण्याची गरज ब्रिटिशांना का निर्माण झाली?
ही या ठिकाणी आपण पाहणार आहोत. हा मुद्दा पाहण्या अगोदर प्रामुख्याने यावरती आपल्याला प्रश्न कशा प्रकारचा विचारला जाऊ शकतो याविषयी आपण माहिती घेऊत. पुढील विधान स्पष्ट करा. ईस्ट इंडिया कंपनीने भारतात वखारी स्थापन करण्याचा निर्णय घेतला. अशा प्रकारचा आपल्याला यावरती प्रश्न येऊ शकतो. भारतात वखारी स्थापन करण्याची गरज. ईस्ट इंडिया कंपनीच्या स्थापनेच्या काळात शिडांची जहाजे असल्याने प्रवासाचा वेग कमी होता. सुरुवातीला शिडांची जहाज होती आणि वारा जिकडे चालत असे, जात असे समुद्रामध्ये, त्या प्रकारचा व्यापार हा चालत असे. ही व्यापारी जहाजे ठराविक काळात इंग्लंडहून म्हणजेच डिसेंबर ते एप्रिलमध्ये निघायची आणि भारतातील व्यापार आटपून पुढील वर्षी जानेवारीत परत जाणे आवश्यक असे त्यांना. त्यामुळे ठराविक काळात माल खरेदी करणे व विकणे जिकरीचे होत असे. त्यामुळे ठराविक काळात हा माल त्यांना खरेदी करावा लागत असे आणि तो विकावा लागत असे. खरेदी केलेला माल ठेवण्यासाठी कायमस्वरूपी जागेची गरज भासू लागली आहे आणि त्यामुळे कंपनीने भारतात वखारी स्थापन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. अशा प्रकारे वखारीला फॅक्टरी व नोकरांना फॅक्टर्स असे म्हणतात. म्हणजे ज्या काही वखारी स्थापन करण्यात आलेल्या आहे त्या वखारीला फॅक्टरी असे म्हणत आणि त्या ठिकाणी काम करणाऱ्या नोकरांना फॅक्टर्स असे म्हटले जात असे. तर अशा प्रकारे भारतात वखारी स्थापन करण्याची गरज ब्रिटिशांना निर्माण झालेली आहे आणि त्यामुळे त्यांनी भारतात वखारी स्थापन केलेले आहेत. या ठिकाणी आपण इमेजमध्ये पाहू शकतो, मोठी इमेज या ठिकाणी इंग्रजांची वखार, सुरत येथील ही वखार आहे. तर या वखारीचं वर्णन करत असताना आपल्याला या ठिकाणी माहितीसुद्धा सांगितली आहे. इंग्रज वखारीसाठी मोठ्या जागा घेत असत. ही जागा जी होती अतिशय मोठी जागा आपल्याला दिसून येते याच्यामध्ये इमेजमध्ये. आणि मालाचे कोठार, त्याचप्रकारे निवासाचे स्थाने, कार्यालय यासाठी ही जागा असेल. तर इमेजमध्ये आपल्याला या ठिकाणी संपूर्ण दिसून येते. आणि त्याचप्रकारे कार्यालयासाठी जागा असे. वखारीवर इंग्रजांचा झेंडा, पांढऱ्या पार्श्वभूमीवर तांबडा क्रॉस या ठिकाणी आपल्याला दिसून येतो इंग्रजांचा झेंडा सर्वात वरती. त्यानंतर वखारीतील जेवणात पाव, मांस, भात, डाळ, तांदूळाची खिचडी, लोणचे यांचा समावेश असे. मनोरंजन किंवा नोकराच्या श्रमपरिहारासाठी कंपनीने सुरत, कारवार, मछलीपट्टणम, पेतापोली, चेन्नई आणि मुंबई येथे बागा उभारल्या होत्या. तर अशा प्रकारे ही ब्रिटिशांची वखार या ठिकाणी आपल्याला दिसून येते. आणि आपल्या पुस्तकामध्ये सुद्धा इमेज या ठिकाणी देण्यात आलेलं आहे, पेज क्रमांक 23 वरती. आणि वखारीविषयी माहिती जी आहे पेज क्रमांक 21 वरती माहीत आहे का तुम्हाला? हा वार्षिक परीक्षेला जरी यावर्षी कमी झालेला असला 2020-21मध्ये, तरीसुद्धा वखार म्हणजे काय, कशा प्रकारे असते याविषयी माहिती आपल्याला असणं आवश्यक आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, इंग्लंडचा राजा दुसऱ्या चार्ल्सने ईस्ट इंडिया कंपनीला दिलेले अधिकार, वसाहतींची व्यवस्था याविषयी आपण माहिती या ठिकाणी पाहतो. आणि ही माहिती पाहत असताना यावरती प्रश्न कशा प्रकारचा येऊ शकतो आपल्याला, हे सर्वात पहिले आपण माहीत करून घेऊया. दिलेल्या मुद्द्याच्या आधारे पुढील प्रश्नाचे सविस्तर उत्तर लिहा, अशा प्रकारचा या ठिकाणी असतो. ईस्ट इंडिया कंपनीविषयी माहिती लिहा. मुद्दे: अ कंपनीला दिलेले अधिकार, ब कंपनीच्या कारभाराची व्यवस्था, अशा प्रकारे प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. सुरुवातीचा मुद्दा आपण पाहू, कंपनीला दिलेले अधिकार. इंग्लंडचा राजा दुसऱ्या चार्ल्सने ईस्ट इंडिया कंपनीला एकाधिकाराची सनद दिली. पूर्वेकडील देशांमध्ये व्यापार करण्याचा अधिकार दिला. पूर्वेकडील देशात किल्ले बांधण्याचा अधिकारसुद्धा या कंपनीला दिलेला आहे. सैन्य उभारण्याचा अधिकारसुद्धा या कंपनीला दिलेला आहे. कंपनीतील नोकर वर्गाला शिक्षा देण्याचा अधिकारसुद्धा ईस्ट इंडिया कंपनीला देण्यात आला. अन्य धर्मियांशी युद्ध वा तह करण्याचे अधिकार सुद्धा या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. त्याचप्रकारे दुसरा जो मुद्दा आहे, कंपनीच्या कारभाराची व्यवस्था कशा प्रकारची होती ही त्या ठिकाणी आपण पाहणार आहोत. आणि कंपनीच्या कारभाराची व्यवस्था पाहत असताना 17व्या शतकाच्या उत्तरार्धात कंपनीचा कारभार सुरत, मद्रास, चेन्नई येथून चालत असे. मद्रासच्या कार्यकक्षेत भारताचा पूर्व किनारा, ओडिशा, बंगाल व पूर्वेकडील देश असे येत असत. सुरतेच्या कार्यक्षेत्रात महाराष्ट्रातील राजापूर, तांबड्या समुद्रातील मोखा, पर्शियन आखातातील बसरा येथील वखारी येत असत. तर अशा प्रकारे या ठिकाणी वेगवेगळ्या वखारी व त्या ठिकाणी पाहत असताना कंपनीची कारभार त्या ठिकाणी असतात. तर सुरतेच्या वखारीत असणारे अधिकारी कोणकोणते होते ही त्या ठिकाणी आपण माहिती करून घेऊया. या अगोदरच आपण सुरतची वखार इमेज आपण पाहिलेली आहे. पेज क्रमांक 23 वरती सुरतेच्या वखारीत असणारे अधिकारी हिशेबनीस, कारकून, कोठार प्रमुख, खजिनदार. इतर लोक कोण होते? धर्मगुरू, सर्जन, मदतनीस, स्वयंपाकी, प्रेसिडेंटचा नोकर, एक तुतारीवाला, अशा प्रकारे विविध. त्यानंतर प्रत्यक्ष वखारीत काम करणारे इंग्रजीमध्ये शिकून उमेदवार, अप्रेंटिस, कारकून आणि फॅक्टर असे हुद्दे होते. तर अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारे आपण पाहतो की या ठिकाणी आपल्याला दिसून येतं. शिकाऊ उमेदवार म्हणून त्या ठिकाणी इंग्रजीमध्ये शिकाऊ उमेदवार, अप्रेंटिस, कारकून, फॅक्टर असे हुद्दे या ठिकाणी करण्यात आले. यावरती आपल्याला संकल्पना चित्र स्पष्ट करा अशा प्रकारे येऊ शकते. सुरतेच्या वखारीतील असणारे अधिकारी कोणते आहेत याच्यावर प्रश्न त्या ठिकाणी येऊ शकतो. इतर लोक कोणते आहेत, प्रत्यक्ष काम करणारे लोक कोणते आहेत, अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारचे याच्यावरती प्रश्न आपल्याला विचारले जाऊ शकतात. त्याचप्रकारे विद्यार्थी मित्रांनो, संरक्षणासाठी कंपनीने किल्ले बांधण्याचे धोरण घेतलेले होते, स्वीकारले होते. मद्रासजवळ आर्मनगाव किल्ला त्या ठिकाणी बांधलेला आहे. मद्रासी उत्तरेस मद्रासच्या सुमारे 90 किलोमीटर अंतरावर हा किल्ला होता. मद्रास म्हणजे चेन्नई येथे वखार व किल्ला बांधला. या किल्ल्याला फोर्ट सेंट जॉर्ज हे नाव देण्यात आले. येथेच टाकसाळ सुरू करण्यात आले. त्यात सोने, चांदी, मिश्र धातू आणि तांब्याची नाणी पाडण्यास सुरुवात झालेली होती. त्याचप्रकारे या ठिकाणी आपण ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या कर्मचाऱ्यांना या वस्तूंचा खाजगी व्यापार करण्यास परवानगी देण्यात आली होती. म्हणजे त्या ठिकाणी जे काही ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचे कर्मचारी होते, त्यांना अनेक वस्तूंच्या खाजगी व्यापारास परवानगी देण्यात आली होती. त्यामध्ये कोणकोणत्या होत्या? कापड, नीळ, मसाल्यांचे पदार्थ, लोकर, शिसे, प्रवाळ, हस्तिदंत इत्यादी त्या ठिकाणी देण्यात आलेले आपल्याला दिसून येते. तर या ठिकाणी इंग्रजांची सुरत येथील वखारची इमेज आपल्याला पेज क्रमांक 23वर त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते पुस्तकाच्या, पाठ्यपुस्तकाच्या. त्यानंतर या घटकातील शेवटचा मुद्दा, मुंबई बेट. मुंबई बेटाचा पूर्व इतिहास किंवा मुंबई बेट यावरती आपल्याला प्रश्न कशा प्रकारचा येऊ शकतो, विचारला जाऊ शकतो, हे सर्वात पहिले आपण माहिती करून घेऊया. दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे पुढील प्रश्नाची सविस्तर उत्तरे लिहा, अशा प्रकारचा प्रश्न येऊ शकतो. मुंबई बेटाची माहिती लिहा. मुद्दा अ, मुंबई बेटाचा पूर्व इतिहास. ब, ईस्ट इंडिया कंपनीने केलेला विकास. अशा प्रकारे दोन मुद्द्याच्या आधारे आपल्याला प्रश्न विचारल्या 5 गुणासाठी विचारला जाऊ शकतो. मुंबईमध्ये पहिला आपण मुद्दा घेऊ, मुंबई बेटाचा पूर्व इतिहास. मुंबईमध्ये मुंबई, माहीम, शीव, वरळी, माझगाव, वडाळा व परळ अशा सात बेटांचा समावेश होत असे. यावरती आपल्याला संकल्पना चित्रसुद्धा विचारले जाऊ शकते. मुंबईमधील बेटे आहे की नाही, सात बेटे आहेत या ठिकाणी. अर्ध्या अर्ध्या गुणासाठी चार बेटेची नावं दिले जाऊ शकत नाहीत, लिहायची असू शकतात. अशा प्रकारे संकल्पना चित्रसुद्धा येऊ शकते किंवा दोन बेटे त्या ठिकाणी सोडायचे असतील तर एक एक गुणासाठी संकल्पना चित्रसुद्धा आपल्याला विचारलं जाऊ शकते. 1961पर्यंत मुंबई पोर्तुगीजांच्या ताब्यात होते. 1961मध्ये इंग्लंडचा राजा दुसरा चार्ल्स याचे पोर्तुगीज राजकन्या ब्रगांझा हिच्याशी लग्न ठरले. पोर्तुगीज राजाने आपला जावई इंग्लंडचा राजा दुसरा चार्ल्स याला 1661 साली लग्नात मुंबई बेट अंदन दिलेले, म्हणजे भेट दिलेली आहे त्या ठिकाणी. आणि दुसऱ्या चार्ल्सने मुंबईचा कारभार पाहण्यासाठी 1665मध्ये अब्राहम शिपमन याची गव्हर्नर म्हणून नेमणूक केली. दुसऱ्या चार्ल्सने मुंबई बेट ईस्ट इंडिया कंपनीला भाड्याने दिले, कारण तेथे होणाऱ्या उत्पादनापेक्षा कारभाराचा खर्च जास्त होता.
अशा प्रकारे मुंबईचा पूर्व इतिहास या ठिकाणी आपण पाहिला आहे. यानंतरचा दुसरा जो मुद्दा आहे या ठळक मुद्द्यामधील मुंबई बेट ईस्ट इंडिया कंपनीने केलेला विकास याविषयी आपण माहिती घेऊया. ईस्ट इंडिया कंपनीने मुंबई बेट भाड्याने घेतल्यावर 1669मध्ये कंपनीने सुरतचा प्रेसिडेंट सर जॉर्ज ऑक्सिंडेन याला मुंबई बेटाचा गव्हर्नर व कमांडर इन चीफ नेमले. इंग्रजांनी बेटावर राहण्यासाठी व्यापारी व कामगारांना प्रोत्साहन दिलेले आहे. सोने, चांदी, तांबे, जस्त यांची नाणी पाडण्यासाठी टाकसाळ सुरू केली. मुंबईच्या रक्षणार्थ 5-6 लहान जहाजे व 300च्या आसपास शस्त्रधारी सैनिक ठेवलेले आहेत. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, अशा रीतीने ईस्ट इंडिया कंपनीने मुंबई बेटाचा विकास हा केलेला आहे. तर अशा प्रकारे आपण आज ब्रिटिशांचा भारतातील वसाहतवाद यामध्ये व्यापारी कंपनीची स्थापना, ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या स्थापनेचा हेतू, भारतात वखारी स्थापन करण्याची गरज का निर्माण झाली ब्रिटिशांना, वखार म्हणजे काय, इंग्लंडचा राजा दुसरा चार्ल्सने ईस्ट इंडिया कंपनीला दिलेले अधिकार व वसाहतींची व्यवस्था, यामध्ये कंपनीने दिलेले अधिकार, कंपनीच्या कारभाराची व्यवस्था आणि शेवटचा मुद्दा मुंबई बेट, यामध्ये मुंबई बेटाचा पूर्व इतिहास आणि ईस्ट इंडिया कंपनीने केलेला विकास, अशा प्रकारे याविषयी आपण ब्रिटिशांचा प्रकरण तिसरे भारत आणि युरोपीय वसाहतवाद यामध्ये ब्रिटिशांचा वसाहतवाद याविषयी आपण माहिती घेतली आहे.